तर ॲज अ अकॅडमी ओनर मला ना रोज भरपूर अशा महिलांचे भरपूर अशा वेगवेगळ्या समस्या घेऊन कॉल्स येत असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात, तर ते मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच, कोणते कोणते प्रॉब्लेम्स असतात आणि त्यातले कोणते प्रॉब्लेम्स तुम्हाला आहेत तर ते सुद्धा तुम्ही रिलेट करू शकता, कारण ॲट the end आपण वेगवेगळे सॉल्युशन्स जे असतील ना तर ते बघणार आहोत. तर सगळ्यात कॉमन प्रॉब्लेम जो असतो तर तो म्हणजे करिअर ब्रेक. म्हणजे आमचं छान शिक्षण झालेलं आहे, बट फॅमिली रेस्पॉन्सिबिलिटीजमुळे मुलं झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर करिअर जे असेल आम्हाला आमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमधलं करिअर जे असेल तर ते आम्हाला करता आलं नाही, बाहेर जाऊन जॉब करता आलं नाही, त्यामुळे फायनान्शियल आम्ही डिपेंडंट आहोत अदर मेंबर्सवरती, चांगलं शिक्षण होऊनही. तर हा सगळ्यात महत्वाचा महिलांचा जो काही प्रॉब्लेम असतो ना तर तो असतो. त्यानंतर सेकंड प्रॉब्लेम म्हणजे time management, की आमच्याकडे वेळच नाही आहे, म्हणजे एखादी स्किल शिकायची आहे तरी वेळ नाही आहे किंवा एखादं काम आम्हाला करायचं आहे ना तर तरी पण वेळ नाही आहे. तर वेळ नाही आहे असं कधीच होत नाही. वेळेचं छान पद्धतीने आपण व्यवस्थापन केलं, त्यालाच आपण time management बोलतो. तर छान पद्धतीने व्यवस्थापन केलं की सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या ऑटोमॅटिकली सॉर्टेड होऊ शकतात. त्यानंतर थर्ड प्रॉब्लेम असतो तो म्हणजे फिअर ऑफ सोसायटी, म्हणजे लोक मला जज करतील एखादं काम मी चालू करते. फॉर एक्झाम्पल एखादं युट्यूब चॅनल मला चालू करायचं आहे, माझ्याकडे खूप छान छान कॉन्टेंट आहे, नॉलेज खूप छान आहे, पण मी जर समोर आले तर लोक मला जज करतील, राईट? आणि त्या जजमेंटची मला भीती वाटते. बाहेर कशाला, आपल्या घरातलीच लोक असतात भरपूर वेळेला की ते लोक आपल्याला जज करतात आणि ती जी जजमेंट असते ना की काय बोलतील, ती जी जजमेंट असते ना की लोक आपल्याला काय बोलतील, तर त्या जजमेंटची आपल्याला भीती वाटत असते की बाबा नको. म्हणजे तुमच्याकडे छान नॉलेज असतं, तुम्ही छान इतरांना मोटिवेट करू शकताय किंवा एज्युकेशनल व्हिडिओज तुम्हाला बनवायचे आहेत, तर भरपूर वेळेला असं होतं की लोक काय बोलतील या भीतीने आपण आपलं जे पुढचं पाऊल असेल ना तर ते आपण घेत नाही. त्याच्यानंतर अजून एक भीती असते ती म्हणजे फिअर ऑफ न्यू टेक्नॉलॉजी. तर आता तुम्हाला माहिती आहे की भरपूर नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेले आहेत, जसं की चॅट जीपीटी आहे, जेमिनी आहे, काही सॉफ्टवेअर्स आहेत, काही ऍप्लिकेशन्स आहेत आणि अगदी कमी वेळेमध्ये म्हणजे पाच मिनिटामध्ये पाच दिवसाचं काही काम असेल ना तर या टेक्नॉलॉजीज करून देतात. पण या टेक्नॉलॉजी शिकण्याचं आपल्याला भीती असते की बाबा कसं असेल, मला जमेल की नाही जमेल, काय त्याच्यामध्ये रिस्क आहे का? तर रिस्क काहीच नसते, फक्त आपण एक स्टेप मागे असतो आणि जर आपण तो एक स्टेप टाकला ती नवीन टेक्नॉलॉजी शिकण्याकडे, म्हणजे हळूहळू, आता एका दिवसात तर कुठलीच टेक्नॉलॉजी तुम्ही शिकू शकत नाही, राईट? तर हळूहळू जर सगळ्या गोष्टी केल्या स्टेप बाय स्टेप, म्हणजे आज टेक्नॉलॉजीचं थोडं मी दोन तीन व्हिडिओज बघितले युट्यूबवरती, उद्या मी थोडंसं ट्राय करून बघितलं, तर continuously over the period of time जसं तुम्ही प्रॅक्टिस करताय ना तर ऑटोमॅटिकली जी काही टेक्नॉलॉजी आहे तर ती तुमच्या लक्षात येते, कुठलाही पार्ट असू दे, ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे की नो प्रॉपर गायडन्स. आता एकतर फॅमिली मेंबर्स तर सपोर्टच करत नाहीत. माझ्याकडे अशा भरपूर महिला आहेत ज्या की माझ्याकडे क्लासेस करतात, पण अक्षरशः त्यांच्या घरामध्ये सुद्धा माहिती नसते की ते क्लासेस करतात, कारण ड्यू टू एनी रिझन्स, त्यांचे रिस्पेक्टिव्ह रिझन्स असतील, पर्सनल रिझन्स असतील, पण एक भीती असते किंवा एक फिअर असते की आपण जे काही शिकतोय तर ते आपण घरातल्या मेंबर्सना सांगू शकत नाही. तर भरपूर अशा महिला आहेत की ज्यांना फॅमिलीमधून अजिबात सपोर्ट जो असेल कुठलंही काम करायला आणि स्पेशली टेक्नॉलॉजी रिलेटेड काहीतरी काम करायला असेल ना तर तो नाही मिळतो आणि गायडन्स मिळत नाही. गायडन्स इन the sense मार्गदर्शन, की एखादं काम चालू करायचंय म्हणजे सपोज मला युट्यूब चालू करायचं, तर मग प्रॉपर गायडन्स मिळायला हवा ना, राईट? चॅनल क्रिएट कसं करायचं वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी. बरं, मला करायचं आहे की मला एक कुकिंग चॅनल चालू करायचं आहे किंवा मला घरातूनच कॅटरिंगची सर्व्हिसेस चालू करायचं आहे, तर जो काही गायडन्स असतो की कॅटरिंग कसं चालू करायचं, त्याच्यासाठी किती इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, मशीन्स इक्विपमेंट्स काय लागणार आहेत, तर हा जो काही गायडन्स आपल्याला मिळायला हवा असतो ना, तर तो व्यवस्थित पद्धतीने मिळत नाही. आणि त्यामुळे भरपूर वेळेला काय होतं, एक तर आपण स्टार्ट करत नाही किंवा इन केस जरी आपण स्टार्ट केलं तरी पण फेल होण्याचे जे काही चान्सेस असतील ना, तर ते जास्त असतात, कारण प्रॉपर प्लॅनिंग करून आपण कुठलीही गोष्ट जी असेल ना, तर ती केलेली नसते. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना मला एकच गोष्ट सांगायची आहे की करिअर ब्रेक, ठीक आहे, करिअर ब्रेक म्हणजे आपल्या आयुष्याचा शेवट नसतो. तर भरपूर गोष्टी तिथून पुढे सुद्धा break in the sense interval असते, राईट? तर इंटरवेल नंतर सुद्धा पिक्चर अभी बाकी या टाईप एक सीन असतो. त्यामुळे ब्रेक नंतर सुद्धा भरपूर अशा गोष्टी ज्या असतील ना, तर त्या तुम्ही करू शकताय. त्याला कुठल्याही प्रकारची वयाची मर्यादा नसते की मी माझ्या वयाच्या चाळीशी मध्ये आहे, पस्तीशी मध्ये आहे किंवा पन्नाशी मध्ये. माझ्याकडे सिक्स्टी फाईव्ह प्लस लेडीज आहेत ज्या की खूप पॉझिटिव्ह वाईब्सनी जे काही त्यांचं काम असेल ना, तर ते करतात आणि त्यांच्याकडे छान एक एनर्जी असते की आम्हाला हे शिकायचंय किंवा आम्हाला हे करायचंय. आणि तो जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने त्या ज्या गोष्टी त्या शिकत असतात किंवा करत असतात ना, तर त्याच्यामुळेच त्यांच्या लाईफमध्ये ऑलमोस्ट मला वाटते fifty to sixty percent problems जे असतील ना, ते फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे जे असतील ना, तर ते सॉल्व्ह होत असतात. तर हेच मला सांगायचं आहे की तुमच्या फॅमिलीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज, तुमच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत किंवा तुमचा जो काही करिअर ब्रेक तुम्हाला मिळालेला आहे, तर तो तुमच्या करिअरचा स्टॉप होऊ शकत नाही. कदाचित तो ब्रेक होऊ शकतो, पण तिथून पुढे तुमचं जे काही काम असेल तर ते तुम्ही स्टार्ट करू शकताय. फक्त मी माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधून एज्युकेशन झालेलं आहे, त्यामुळे मला रिस्पेक्टिव्ह फील्डमधलाच काम करायचं आहे, त्याच फील्डमधला जॉब करायचा आहे. तर ही जी आपली टेंडन्सी असते किंवा हा जो आपला विचार असतो ना, तर तो कुठेतरी चुकीचा असतो. जे काही कंडिशन्स तुमच्या तुमच्यासोबत असतील तर त्या कंडिशन्सच्या अकॉर्डिंगली एखादं काम जे असेल तर ते तुम्हाला पिक करायचं आहे. कारण फर्स्टली तुमची फॅमिली जी आहे, ठीक आहे, फॅमिली जी असते आपली, तर ती आपली फर्स्ट प्रायोरिटी असते आणि त्या अकॉर्डिंगली मग आपण बाकीच्या ज्या गोष्टी असतील ना, तर त्या प्लॅन करत असतो. तर कुठेतरी करिअर चूज करताना, काही प्लॅनिंग करताना आपल्याकडून भरपूर गोष्टींचा चुका होत असतात आणि त्यामुळे नंतर आपल्याला कदाचित त्याच्यामध्ये अपयश जे असेल ना, तर ते आलेलं असतं. तर स्पेशली महिलांसाठी वेगवेगळे टॉपिक्स जसं की टाइम कसा मॅनेज करायचा, परत अजून एक इम्पॉर्टंट म्हणजे स्ट्रेस येतो आपल्याला भरपूर वेळेला, म्हणजे कोणाची आपल्याला मदत मिळत नाही आणि त्यामुळे भरपूर गोष्टी म्हणजे आपल्याकडे प्लॅन्स तर भरपूर असतात पण मदत मिळत नाही, त्यामुळे भरपूर जास्त प्रमाणात स्ट्रेस जो असतोय ना, तर तो आलेला असतो आणि तो मॅनेज कसा करायचा हे आपल्याला माहिती नसतं आणि त्यामुळे जे काही करायचं असतं आपल्याला तर ते आपण कम्प्लिटली स्टॉप करून ठेवतो. Smart work techniques असतात, ठीक आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की काही असे टेक्नॉलॉजीज आहेत ज्याच्यामुळे भरपूर तुमच्या गोष्टी ज्या असतील ना, तर त्या स्मार्ट पद्धतीने करू शकताय. तर मी बिलीव्ह करते हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्कमध्ये. हार्डवर्क एक ट्रेडिशनल मेथड आहे, हार्डवर्क करावं, कष्ट करावं, पण सध्या हार्डवर्क म्हणजे ऑप्शन नाही आहे, तर ऑप्शन स्मार्ट वर्क म्हणजे ऑप्शन आहे. जर तुम्ही स्मार्ट पद्धतीने काम करताय ना तर कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुमची कामं जी असतील ना तर होऊ शकतात. आणि जे की आपल्या हाऊसवाईफसाठी, स्पेशली लेडीजसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की दोन तासामध्ये जर चार पाच तासाचं काम तुमचं झालं तर त्याच्याहून सुंदर काहीच नसणार आहे. कॉन्फिडन्स बऱ्यापैकी आपल्याकडे जो असतोय ना तर तो लॉस झालेला असतोय. म्हणजे का एक ब्रेक आलेला असतोय किंवा आपल्याला काय माहिती नसतंय, त्यामुळे कुठेतरी एक भीती असते आणि त्या भीतीमुळे आपल्यामधला जो काही कॉन्फिडन्स असतो ना तर तो कुठेतरी लो झालेला असतो. तर कॉन्फिडन्स बिल्ड करणं, एखादं नवीन छोटं काम तुम्ही चालू करताय किंवा जॉबला तुम्ही जाणार आहात तर तो जो कॉन्फिडन्स असेल तर तो बिल्ड करणं ते तर ते देखील इम्पॉर्टंट आहे. वर्क लाईफ बॅलन्स करणं तर ते पण महत्वाचं आहे. म्हणजे तुमची फॅमिली आणि तुमचं काम, ठीक आहे, तर दोन्ही गोष्टी कंबाईन नाही होऊ द्यायच्या, तर दोन्ही गोष्टी व्यवस्थित बॅलन्स करायच्या आणि त्या अकॉर्डिंगली आपल्याला पुढे जायचं आहे. करिअर कमबॅकचा एक प्रॉपर प्लॅन असला पाहिजे, राईट. तर बघा, एक प्लॅन घेऊन आपण गेलो, एक गोल घेऊन आपण गेलो तर कुठेतरी एक गोष्टी ज्या असतील ना तर त्या व्यवस्थित होतात. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे प्लॅन आहे, मी सकाळी आवरतीये, सकाळी मी नऊ वाजता बरोबर बस स्टॉपवरती जाते, राईट. तर बस स्टॉपवरती गेल्यानंतर मला जर माहिती आहे की मला कुठे जायचं आहे, राईट, मला मला माहिती असेल की मला कुठे जायचं आहे. फॉर एक्झाम्पल, मला ऑफिसला जायचं, तर माहिती असेल तर तो जो रस्ता असतो तर तो मी लगेच क्रॉस करू शकते किंवा ते जे डिस्टन्स असेल ना तर ते मी लगेच ओव्हरकम करू शकते. काही चॅलेंजेस येतील, ठीक आहे, तर ते मी सगळे ओव्हरकम करू शकते. पण मी बस स्टॉपवरती गेली आणि मला माहितीच नाही की जायचं कुठे आहे, तर भरपूर बस येत आहेत, भरपूर बस जात आहेत आणि जस्ट मी वॉच करत बसते, राईट. आणि at the end of the day मी अजूनही तिथेच आहे, मी कुठेही गेलेलेच नाही आहे, कारण मला माहितीच नाहीये की जायचं कुठं आहे. तर त्यामुळे एक प्रॉपर प्लॅन असणं, प्रॉपर गोल असणं लाईफमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला करायचं काय आहे, करायचं काय आहे हे माहिती असेल तर तुम्ही प्रॉपरली तुमच्या लाईफमध्ये किंवा तुमच्या वेमध्ये जे काही हर्डल्स येतील ना तर ते छान पद्धतीने तुम्ही ओव्हरकम करून पुढे जाऊ शकता. त्यानंतर अजून एक खूप कॉमन प्रॉब्लेम स्पेशली लेडीजमध्ये असतो तो म्हणजे इमोशनल लोड हँडलिंग. तर भरपूर वेळेला फॅमिलीजचे जे काही रेस्पॉन्सिबिलिटीज असतात, फॅमिलीजचे जे काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, सोबतच आपल्या कामाच्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आणि भरपूर वेळेला आपल्याला टाइम मॅनेज होत नाही किंवा ओव्हरलोड होतोय भरपूर गोष्टींचा, फॅमिलीचा असेल किंवा कामाचा असेल तर ओव्हरलोड होतो आणि त्यामुळे जो काही इमोशनल लोड आपल्याला येतो आणि तो वेगवेगळ्या मेथड्समुळे येत असतो, राईट. तर ते आपल्याला माहिती सुद्धा नसतं की या या गोष्टींमुळे हा जो इमोशनल लोड आपल्याला येत असतो. तर ते प्रॉब्लेम्स जे असतील तर ते समजून घेणं आणि त्याच्यावरती सोल्युशन्स काढणं, not only problems but solutions पण लाईफमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर अजून एक इम्पॉर्टंट म्हणजे हेल्थ आणि माइंड वेलनेस. म्हणजे तुमचं शरीर, ठीक आहे, तुमचा जो फिजिकल फिटनेस असेल ना तर तो सुद्धा तुमच्या करिअरमध्ये, इकडे आणा त्याला, इकडे आणा त्याला, तुमचा फिजिकल फिटनेस जो आहे ना तर तो सुद्धा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप जास्त बेनिफिशियल असतो. कारण जर तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग असाल, जर तुम्ही फिजिकली फिट फिट असाल तर भरपूर गोष्टी ज्या असतील ना लाईफमध्ये तर त्या तुम्ही करू शकता. जर तुम्ही फिजिकली फिट नसाल, थोडंफार टायर्ड तुम्हाला फील होतंय, अनकॉन्शियस फील होतंय, तर बघा तुमचा पूर्ण दिवस जो असेल ना तर तो असाच वेस्ट होतो, राईट? त्यामुळे फिजिकल फिटनेस मेंटेन करणं, प्रॉपर एक्सरसाइज, प्रॉपर डाएट असेल, हेमोग्लोबिन वगैरे सगळ्या गोष्टी वेळेवरती चेक करून त्याच्यावरती मेडिकेशन्स काय असतील तर ते घेणं सुद्धा तितकंच जास्त इम्पॉर्टंट असते. आणि माइंड वेलनेस, तर फक्त फिजिकल फिटनेस नाही तर मन देखील आपलं, ठीक आहे, शरीरासोबत आपलं मन जे देखील जे आहे ना तर ते अगदी हेल्दी असलं पाहिजे. त्याच्यासाठी पॉझिटिव्ह काही गोष्टी असतात, काही एक्सरसाइज असतात डेली, तर त्या आपल्याला करायच्या असतात. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स असतात जे की आपण डेली वाचत असतो, करत असतो, तर त्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग आपण ज्याला बोलतो तर त्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला इन डिटेल शिकवल्या जाणार आहेत. सोबतच सॉफ्ट स्किल्स जे की तुम्हाला मी लास्टला सांगितलं, जर तुम्ही एखादा छोटा व्यवसाय चालू करताय वर्क फ्रॉम होम थ्रू, तर तुमचे जे काही रॉ मटेरियल चे डिस्ट्रीब्युटर्स असतात किंवा तुमचे जे काही क्लायंट्स असतात तर त्यांच्यासोबतचं कम्युनिकेशन कसं बिल्ड करायचं, सोबतच म्हणजे वर्बल कम्युनिकेशन तर असतंच, म्हणजे आपण बोलतो, त्याच पद्धतीने रिटन कम्युनिकेशन असेल, व्हॉट्सअपचे मेसेजेस असतील, मेल्स असतील, तर ते कशा पद्धतीने करायचे. त्यानंतर लिडरशिपच्या स्किल्स जे की खूप इम्पॉर्टंट असते. जर तुम्ही एखादं काम चालू करताय, तुमच्यासोबत एखादी टीम जी असेल तर ती रन करताय, तर कशा पद्धतीने लिडरशिपचे स्किल्स तुमच्यामध्ये असले पाहिजेत, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तुमच्यामध्ये असला पाहिजे, नवीन गोष्टी अडॅप्ट करण्याची तुमच्यामध्ये ताकद पाहिजे, फ्लेक्झिबल तुम्ही असला पाहिजे. तर या सगळ्या क्वालिटीज कशा पद्धतीने तुम्ही शिकणार आहात, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इन डिटेल ज्या असतील ना तर त्या शिकवल्या जाणार आहे. तर आपण एक कोर्स लॉन्च करतोय जो की स्पेशली फक्त आणि फक्त महिलांसाठी आहे. त्याचं नाव आहे career comeback for women. तर जर तुम्ही career comeback करणार असाल किंवा जरी तुम्ही आता जॉब करताय पण एक टेन्शनचं किंवा एक स्ट्रेसफुलचं ॲटमॉस्फिअर जे असेल तर ते क्रिएट झालेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही हा वर्कशॉप किंवा कोर्स जो असेल ना तर तो करू शकताय. फक्त आणि फक्त वन फॉर्टी नाईन, फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला हा जो कोर्स असेल तर तो आपण प्रोव्हाइड करतोय. आणि याची सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे तर मी स्टडी केलं की महिलांना दिवसातला एक तास, ठीक आहे, एक तासाचं लेक्चर जे असेल तर ते अटेंड करण्यासाठी वेळ नसतो. तर त्यामुळे मी जे लेक्चर्स असतील ना तर ते फक्त पंधरा पंधरा मिनिटाचे लेक्चर्स आणि फक्त जे काय प्रॉब्लेम्स, जे काही सोल्युशन्स असतील तर ते इन डिटेलमध्ये फोकस केलेले आहेत. तर असे छोटे छोटे लेक्चर्स आहेत, अगदी दिवसातून एकही लेक्चर तुम्ही अटेंड केलात ना तरी सुद्धा तुमच्या लाईफमध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होतील याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी जी असेल ना तर ती मी देते. सोबतच काही लाईव्ह लेक्चर्स आपण अटेंड करतोय, सो that in detail याच्या व्यतिरिक्त काही एक्स्ट्रा प्रॉब्लेम्स वगैरे येत आहेत तर ते आपण त्याच्यामध्ये डिस्कस जे असेल ना तर ते करणार आहोत. तर हा कोर्स तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती किंवा ऍप्लिकेशनवरती अवेलेबल होऊन जाईल. मी इथे वेबसाईटचे लिंक देते, W W W dot Mauli business dot com. तुम्हाला नाही करता येत आहे वेबसाईटवरून कोर्स परचेस तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा.
Career comeback म्हणून मेसेज करा व्हॉट्सअपला, जे काही डिटेल्स असतील तर ते पाठवले जातील आणि कसं वेबसाईट ओपन करायची, तुमचा आमच्याकडून लॉग इन असेल तर ते करून दिलं जाईल आणि वेबसाईट कशी ओपन करायची, लेक्चर्स कसे अटेंड करायचे, तर या सगळ्या गोष्टीचा एक ट्युटोरियलचा व्हिडिओ जो असेल तर तो तुमच्यासोबत शेअर केला जाणार आहे. One by one step by step सगळे लेक्चर्स बघा. In all total twenty plus lectures आपण त्याच्यामध्ये ऍड करत आहोत, सो that common problems आणि त्याच्यावरती कॉमन सॉल्युशन्स जे असतील तर ते आपण घेतो, so that at the end of the course, ठीक आहे, हा जो वर्कशॉप तुम्ही केला त्याच्यानंतर आउटकम्स त्याच्यामध्ये काय काय येणार, कॉन्फिडन्स तर तुमच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट येणार आहे. टाइमचा जो काही इश्यू तुम्ही बोलताय की वेळ नाही आहे, एखादी ऍक्टिव्हिटी शिकायला असेल किंवा करायला असेल तर टाइमचं मॅनेजमेंट, व्यवस्थित प्लॅनिंग कशा पद्धतीने करायचं, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन गॅजेट्स कशा पद्धतीने वापरायचे, तर या भरपूर गोष्टी चॅट जीपीटीचा एक डिटेलमध्ये पार्ट आपण त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी किंवा एखादा छोटा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे झिरो इन्व्हेस्टमेंट किंवा कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, तर या सगळ्याचे टोटल लिस्ट कोणते कोणते व्यवसाय तुम्ही करू शकताय, कसे कसे ते आहेत, तर या सगळ्याची लिस्ट जी असेल तर ती देखील तुम्हाला या कोर्समध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा कोर्स करायचा असेल फक्त आणि फक्त वन फिफ्टी रुपीजला आहे, लिमिटेड टाइम पिरियडसाठी. या कोर्सची फीस जी आहे तर ती फाईव्ह हंड्रेड रुपीज आहे, पण न्यू इयर ऑफर म्हणून हा जो कोर्स आहे तर तो आपण फक्त आणि फक्त वन फिफ्टी रुपीज मध्ये जो असेल तर तो देतोय. तर जे कोण माझ्या मैत्रिणी हा व्हिडिओ बघताय तर नक्कीच तुम्ही तुमच्यासाठी हा कोर्स परचेस करू शकताय. जे कोण दादा लोक हा माझा व्हिडिओ बघताय तर नक्कीच तुम्ही तुमच्या बायकोसाठी असेल, बहिणीसाठी असेल किंवा आईसाठी असेल हा कोर्स जो असेल तर तो परचेस करा. हंड्रेड पर्सेंट यातून पॉझिटिव्ह रिझल्ट जे असतील ना तर ते जनरेट होणार आहे. अडिशनल इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही सिम्पली व्हॉट्सअपच्या नंबरवरती career comeback म्हणून मेसेज करा आणि याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकताय. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.